मात्र वक्फ विधेयक आणि हिंदुत्वाचा काहीही संबंध नाही, तो काही लोकांनी तसा जोडण्याचा प्रयत्न केला, निरर्थक आहे, असं संजय राऊत यांनी सामनातून.
नाही, मला असं वाटतं की वक्फ बोर्ड हा विषय सगळ्यांनी एकदा समजून घेतला पाहिजे. का त्यांचं ऑब्जेक्शन आहे माहीत नाही, पण एकही गैरमुस्लिम सदस्य जर त्या वक्फ बोर्डात नसेल आणि सर्व मुस्लिम सदस्य जर त्या वक्फ बोर्डामध्ये असतील तर ऑब्जेक्शन घेण्याचं कारण काय? एखाद्या बोर्डानं एखाद्या अधिकृत जागेवर ताबा दाखवून तो खरा ठराव असा जर कायदा असेल, त्या कायद्यात जर आता बदलत्या परिस्थितीत दुरुस्ती केली असेल आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरेची शिवसेना त्याला जर पाठिंबा देत असेल तर आमच्यासारख्या पुढे प्रश्न पडतो की ती बाळासाहेबांची शिवसेना कुठे आहे आणि आजची उद्धव ठाकरेची शिवसेना कुठे आहे? शिवसेना संपुष्टात आली. शिवसेनेने बाळासाहेब ठाकरेचे जे काही विचार होते ते विचार सोडून आता काँग्रेसच्या विचाराची शिवसेना झालेली आहे. माझं असं मत आहे की त्यांनी कुठं कुठं अधिकार दाखवावं, त्यांनी ज्या ठिकाणी असेंब्ली बांधल्या गेली देशाची त्या ठिकाणी अधिकार दाखवला, काही संरक्षण खात्याच्या जागेवर सुद्धा ते अधिकार दाखवतात. ते म्हणतील ती आमची जागा म्हणल्यापेक्षा आत्ता जी नव्यानं रचना झाली त्यामध्ये सरकारी अधिकारी असणार आहे, कलेक्टर सरकारी अधिकारी असणार आहे. त्या कलेक्टर एखादा मुस्लिम होऊ शकत नाही असं थोडं आहे. आणि त्यामुळं केवळ राजकारणापोटी आणि त्यांचे मतं आपले पेटी द्यावे याच्यासाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि समाजवादी पार्टी, ममता बॅनर्जी हे सगळे लोक या बिलाला समर्थन देत नाही. भारतीय जनता पार्टी या बिलाचं समर्थन करते आणि पास केलंय.
त्यावर इम्तियाज जलील सुद्धा असं म्हणतायत की आम्हाला शिर्डी आणि तिरुपतीच्या संस्थांमध्ये घेणार.
आम्ही कुठे हिंदू घातला याच्यामध्ये? आम्ही कुठे याच्यात हिंदू घातला? एकही सदस्य हिंदू नाहीये. अधिकारी आणि अधिकारी मुस्लिम सुद्धा असू शकतो. आणि त्याच्यामुळं त्यांचं जे बोलणं आहे ना, राजकीय निराशेपोटी बोलणं आहे त्यांचं. आम्ही हस्तक्षेप केलाच नाही. फक्त बेकायदेशीर प्रॉपर्टी ताब्यात ह्या जे सत्र त्यांचं सुरू आहे ते याच्यामुळे थांबून दिलं आता.
भाजपची स्थापना आमच्या समोर झालेली आहे. मूळ शिवसेना ही भाजपला सिनियर आहे असं संजय राऊत म्हणतात.
संजय राऊतला इतिहासच माहीत नाही आहे. कोणत्या पक्षाची स्थापना कधी झाली आणि त्या पक्षाचे विचार काय. संजय राऊत जे बोलतात त्यांच्या बोलण्यामध्ये कुठलाही अर्थ राहिलेला नाही.
भाजप पैशाच्या बळावर किंवा पैशाचा वापर करतो निवडणुकीमध्ये, मोगली आक्रमणासारखं पैसे उधळतात राऊतांचं आणि संघानं भाजपचं या पार्श्वभूमीवर शुद्धीकरण केलं पाहिजे.
पैसा उधळून जर निवडणुका जिंकल्या जात असतील तर भारतीय जनता पक्षाची सत्ता किती वर्ष या देशात?
15 वर्षापेक्षा जास्त नाही, 75-76 वर्ष झाले. 60 वर्ष यांनी पैशाच्या बरोबर सत्ता उपभोगली का? मग जनमताचा कौल आहे. चांगलं शासन द्याल, लोक तुमच्या पाठीमाग आहे. तुमचा मूळ विचार काय? विचारापासून जो जो पक्ष दूर गेला तो पक्ष संपला. आमचा अजेंडा होता, आम्ही 370 35 कलम हटवू, आम्ही हटवलं. आमचा अजेंडा होता, आम्ही राम मंदिर बांधू, आम्ही राम मंदिर बांधवलं. आमचा अजेंडा होता, आम्ही तीन तलाक जो कायदा आहे, तीन तलाक जे आहे ते आम्ही रद्द करू, आम्ही रद्द करून दाखवू. अवकाफ बोर्डची पुनर्रचना करू, आम्ही आता पुनर्रचना करू. हा अजून आमचा अजेंडा आहे, हा आमचा विचार आहे. आम्ही या विचारापासून बाजूला गेले आणि कोणा जातीच्या विरोधात नाही आहे. समाजाची जी रचना आहे, ज्या रचनेमुळे गरीबावर अन्याय होतो, तो अन्याय जर का कायदे दुरुस्त केला ना जर होत असेल तर ते ते करण्याचं काम आमचं सरकार करत आहे.
संघाने शुद्धीकरण केलं पाहिजे भाजपचं असं.
मुळामध्ये भाजप अशुद्ध झालाच कुठं? अशुद्ध झाली ती शिवसेना. स्वतःचा विचार सोडून दुसऱ्यात शिरली ती. भाजप आपल्या विचाराशी पक्का आहे. आमचं शुद्धीकरण करायची गरजच नाही. पैसा हा आमचा बेस नाही, विचार हा आमचा बेस आहे.